नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला फार्मर युनिक I D काढण्यासाठी M H F R dot AgriStack dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन सर्च करायचं आहे. आपल्या पुढं ॲग्रिस्टॅकची वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यावरती आपल्याला ऑफिशियल, फार्मर आणि log in with C S C असे तीन ऑप्शन दिसतील. फार्मर ऑप्शन सध्या तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेला आहे, त्यामुळे त्यावरतून अर्ज करता येणार नाही आपल्याला. आपण log in with C S C यावरतून click करून log in I D, password आणि कॅप्चा टाकून आपल्याला साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इन करून झाल्याच्या नंतर आपल्या पुढे आधार ऑथेंटिफिकेशन असं ऑप्शन आहे. त्यावरती ओ टी पीवरती क्लिक करून आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला बाहेर क्लिक करायचं आहे. बाहेर क्लिक केल्याच्या नंतर आपण जो आधार नंबर टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता टाकून मी व्हेरीफाय करून घेतोय. हे बघा, आता झालंय बघा व्हेरीफाय. त्यामध्ये त्याखाली आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल देत दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकून बाहेर क्लिक करायचा आहे. बाहेर क्लिक केल्याच्या नंतर आपण जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी सहा डिजिट ओ टी पी इथं भरून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आता हे बघा, मोबाईल नंबर पण व्हेरीफाय झालेला आहे. आपण ईमेल I डीवरून पण व्हेरीफाय करू शकतो. आता आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर आपल्या पुढं फार्मर डिटेल ऑप्शन येईल. त्यामध्ये इंग्लिश आणि मराठी दोन प्रकारची नावं येतील आणि ती जसेच तसे भरून आपल्याला नेम मॅच स्कोर हंड्रेड करायचा आहे. त्या पद्धतीने तुमची काय जी जात असेल, S C, S T, O B C, ती भरून भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये नाव भरून घ्यायचं आहे. इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्ही टाकल्याच्या नंतर नेम मॅच स्कोअर शंभर झालेला आहे आपला. त्यानंतर आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. Farmer detail extended custom field असा ऑप्शन दिसतोय. त्यावरती तुम्हाला न्यू बिझनेस, काही नवीन बिझनेस असेल तुमचा तर येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करू शकता. हे बघा, आता मी नो करून घेतलं. त्यानंतर त्यानंतर रेसिडेन्शियल डिटेल शो, तुमचा आधार क्रमांकावरती तुमचा ॲड्रेस आहे तो पूर्ण जसं तसं तुम्हाला तिथे दिसेल. तिथे जर का तुम्हाला जर का त्याच्यामध्ये काही जर का चुकीचं असेल तर तुम्ही इथून इन्सर्टवरून वरती क्लिक करून तुम्ही तो बरोबर करू शकता. तो बरोबर केल्याच्या नंतर आता तुम्हाला लँड होल्डर डिटेल टाकायचा आहे. ऑनर असेल तर ऑनर ऑनर टाका, टेनंट असेल तर टेनंट टाका, जे असेल ते टाकून घ्या. आता मी ऑनर आहे म्हणून ऑनर सिलेक्ट करून घेतोय. हे बघा, ऑनर घेतलंय. ऑक्युपेशन डिटेलमध्ये ऑलरेडी क्लिक आलेला आहे. आता पुढे लँड डिटेल ऑन लँडमध्ये आपल्याला फेच लँड डिटेल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर डिस्ट्रिक्ट तालुका आणि व्हिलेज आपल्याला भरून घ्यायचा आहे. ते भर ते भरल्याच्या नंतर आपल्याला सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे. सर्वे नंबर टाकला की सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्या पुढे त्या सर्वे नंबरमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या सर्वांची नावं आपल्याला दिसतील. त्यातून आपल्याला योग्य ते नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, आता मी सेव्ह बटनावरती क्लिक करून हे बघा नाव आलं इथे आणि आपल्याला व्हेरीफाय ऑल लँड करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर आता खाली आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुमचा ऑल लँड एरिया इथे खाली आलेला असेल. त्यानंतर आपल्याला डिपार्टमेंट डिपार्टमेंट अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. रिव्हेन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ग्रीन करून घ्यायचं आहे. इथे पण ॲग्री करून घ्यायचं आहे. त्यानंतर declaration by C S C operator यावरती पण क्लिक करून घ्यायचं आहे. Declaration by C S C farmer यावरती पण क्लिक करून सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून साइन इन करून घ्यायचं आहे. थोडा वेळ वेट करा. वेट केल्याच्या नंतर परत आपल्याला एकदा आधार नंबर टाकायचा आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा मेसेज येईल, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. आपला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो.
इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसतात, एक ओके आणि download P D F. Download P D F करून घ्यायचा आहे. डाउनलोड पी डी एफ केल्याच्या नंतर आपल्या
इथे वरती तुम्हाला फार्मर एनरोलमेंट नंबर दिसत आहे मित्रांनो. हा खूप महत्त्वाचा नंबर आहे आणि तुम्हाला बाकी पूर्ण भरलेले डिटेल तुम्हाला इथे दिसेल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.